नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दरवर्षी सात ऑगस्टला साजरा होणार राष्ट्रीय हातमाग दिवस. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज चेन्नईत होणार उद्घाटन. राज्यसभेत आज उपस्थित राहण्यासाठी सर्व सदस्यांना काँग्रेस तसंच भाजपाकडूनही व्हीप जारी. पुलवामा जिल्ह्यात काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यात एक दहशतवादी ठार. मेक इन महाराष्ट्राची गती वाढवण्यासाठी परवानग्यांची संख्या कमी करून ऑनलाईन सेवा जलद गतीनं देण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. आणि सिंधी भाषेचं जतन संवर्धन करणाऱ्या मान्यवरांना काल सहयोग सह्याद्री सिंधू पुरस्कार प्रदान. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज चेन्नईत पहिल्या राष्ट्रीय हातमाग दिनाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते दोन हजार बारा, दोन हजार तेरा आणि दोन हजार चौदा या वर्षासाठीच्या संत कबीर पुरस्कार आणि राष्ट्रीय पुरस्कारांचंही वितरण होईल. हातमाग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना हे पुरस्कार दिले जाणार आहेत. भारतीय इतिहासात सात ऑगस्टला विशेष महत्त्व असून एकोणीसशे पाच साली याच दिवशी भारतात स्वदेशी चळवळीला आरंभ झाला होता. त्यामुळे आजच्या दिवसाची हातमाग दिनासाठी निवड करण्यात आली आहे. स्वदेशी उत्पादनं आणि निर्मिती यांचं पुनरुज्जीवन करणं हा या दिनामागचा उद्देश आहे. राज्यसभेत आज सर्व सदस्यांनी उपस्थित राहण्याचा व्हीप काँग्रेस आणि भाजपानं काढला आहे. लोकसभेत काँग्रेसच्या पंचवीस खासदारांचं झालेलं निलंबन, व्यापम घोटाळा आणि ललित मोदी अशा प्रकरणांवर सत्ताधारी आणि विरोधकादरम्यान निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हे व्हीप जारी करण्यात आले आहेत. आजच्या दिवशी सहसा अशासकीय विधेयकावर चर्चा होत असते. कामकाज सल्लागार समितीला डावलून लोकसभेत सरकारनं काही कामकाजाला टाळल्यामुळे खबरदारी म्हणून पक्षाच्या सर्व सदस्यांना आज सभागृहात उपस्थित राहण्याचा आदेश देणारा तीन ओळींचा व्हीप काँग्रेसनं जारी केला आहे. विरोधी पक्षांच्या अनुपस्थितीत सरकारनं सभागृहाचं कामकाज उरकून टाकू नये यासाठी हा व्हीप जारी केल्याचं काँग्रेसनं म्हटलं आहे. त्यानंतर भाजपानंही असाच व्हीप आपल्या सदस्यांकरता जारी केला आहे. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर इथे सीमा सुरक्षा दलाच्या टेहळणी पथकावर हल्ला करणारे दहशतवादी पाकिस्तानचेच असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी काल संसदेत दिली. या हल्ल्यासंदर्भात राजनाथ सिंग यांनी काल संसदेच्या दोन्ही सभागृहात निवेदन दिलं. मोहम्मद नावेद याकूब उर्फ उस्मान असं जिवंत पकडण्यात आलेल्या दहशतवाद्याचं नाव असून तो पाकिस्तानातल्या फैसलाबाद इथला रहिवासी असल्याचं त्यांनी सांगितलं. उधमपूरमध्ये दहशतवाद्यांशी जीवाची बाजी लावून दोन हात करणाऱ्या सर्व जवानांचा शौर्य पुरस्कार देऊन गौरव करण्यात येईल असंही अडवाणी यावेळी म्हणाले.
माफ करा असंही राजनाथ सिंग यांनी सांगितलं. राज्यसभेत राजनाथ सिंग यांचं निवेदन संपताच काँग्रेस खासदारांचं निलंबन, ललित मोदी, व्यापम आणि काळ्या पैशाच्या मुद्द्यावरून काँग्रेस खासदारांनी केलेल्या घोषणाबाजीमुळे गदारोळ झाला. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज दुपारपर्यंत दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी काल लोकसभेत निवेदन दिलं. त्यामध्ये ललित मोदींना प्रवासी दस्तावेज देण्यासाठी ब्रिटन सरकारला कोणतीही शिफारस केली नसल्याचं सांगत आपल्यावर होत असलेले आरोप निराधार असल्याचं सुषमा स्वराज यांनी स्पष्ट केलं. दरम्यान उधमपूर दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारत आणि पाकिस्तान या उभय देशांमधल्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची प्रस्तावित बैठक रद्द करावी अशी मागणी शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे यांनी काल लोकसभेत केली. दक्षिण काश्मीरातल्या पुलवामा जिल्ह्यात काल सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत लष्कर ए तोयबाचा एक आघाडीचा दहशतवादी ठार झालाय. जिल्ह्यातल्या काकापोरा गावातल्या अस्थान मोहल्ल्यात काही दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यावर सुरक्षा दलांनी परिसराला वेढा दिला होता. त्यामुळे पळून जाण्यासाठी त्यांनी गोळीबार सुरू केला. त्यावर सुरक्षा दलानं दिलेल्या प्रत्युत्तरात लष्कर ए तोयबाचा आघाडीचा दहशतवादी तालिफ अफजल शहा ठार झाला. सुरक्षा दल इतर दहशतवाद्यांच्या मागावर आहे अशी माहिती संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्था अर्थात ई पी एफ ओनं काल शेअर बाजारात पदार्पण केलंय. चालू आर्थिक वर्षात E P F O share बाजारातल्या समभागात पाच हजार कोटी रुपयांपर्यंतची गुंतवणूक करणार आहे. केंद्रीय कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांच्या उपस्थितीत मुंबईत हा कार्यक्रम झाला. आता ई पी एफ ओ सरकारी समभागाव्यतिरिक्त इतर समभागातही गुंतवणूक करणार असल्याचं बंडारू दत्तात्रय यांनी यावेळी सांगितलं. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतील किमान पाच टक्के आणि जास्तीत जास्त पंधरा टक्क्यांपर्यंतचा निधी आता समभाग किंवा समभागांशी निगडीत योजनांमध्ये गुंतवता येणार आहे. मेक इन महाराष्ट्र अभियान यशस्वीपणे राबवलं जात असून भविष्यात ते अधिक गतिमान करण्यासाठी उद्योग उभारणीला लागणाऱ्या परवानग्यांची संख्या आणखी कमी करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. ते काल मुंबईत विशेष आढावा बैठकीत बोलत होते. उद्योजकांना ऑनलाईन सेवा जलदगतीनं उपलब्ध करून देण्यासाठी तत्काळ कार्यवाही करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. राज्यात उद्योग उभारणीशी संबंधित परवानग्यांच्या नियमांमध्ये सुसूत्रता आणण्याची गरज असल्याचंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. ज्या विभागांना कार्यवाहीसाठी मंत्रिमंडळाच्या परवानगीची आवश्यकता नाही त्या विभागांनी आपल्या पातळीवर तत्काळ निर्णय घ्यावेत असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. सिंहस्थ कुंभमेळ्यात सुरक्षेची काळजी घेतानाच नागरिकांची गैरसोय होणार नाही याची विशेष दक्षता घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस विभागाला दिले आहेत. ते काल नाशिकमध्ये इंजिनिअरिंग क्लस्टर इथे आयोजित कुंभमेळा आढावा बैठकीत बोलत होते. दरम्यान जनतेत एकात्मता निर्माण करण्यासाठी मानव एकता मिशनच्या वतीनं कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत काढण्यात आलेल्या आशा पदयात्रेचं काल नाशिकमध्ये आगमन झालं. माणसांना माणसांशी जोडण्याचं मोठं काम या यात्रेमार्फत होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी आयोजित कार्यक्रमात काल व्यक्त केला.
राज्यातल्या तेवीस जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक तसंच पोटनिवडणुकीची मतमोजणी काल झाली. काही ठिकाणी प्रस्थापितांना जोरदार धक्का बसला तर काही ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी गड राखण्यात यश मिळवलं. सोलापूर जिल्ह्यातल्या बहुतांश ग्रामपंचायतींमध्ये सत्ताधारी गटानं पुन्हा वर्चस्व सिद्ध केलं. रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यातल्या बिरवाडी या मोठ्या ग्रामपंचायतीत शिवसेनेनं पंधरा जागा जिंकत सत्ताधारी काँग्रेसचा धुव्वा उडवला. काँग्रेसला फक्त दोन जागांवर इथे समाधान मानावं लागलं तर भाजपाला एकही जागा मिळाली नाही. पनवेल तालुक्यातल्या सोळा ग्रामपंचायतींवर भाजपानं उल्लेखनीय कामगिरी करत नेत्रदीपक यश मिळवलं. सातारा जिल्ह्यात कुंभारगाव ग्रामपंचायतीमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या गटाचा धक्कादायक पराभव झाला. परभणी जिल्ह्यातही या निवडणुकीत प्रस्थापितांना मोठा धक्का बसला असून जनतेनं तरुण उमेदवारांना कौल दिला. अकोला जिल्ह्यात अकोट तालुक्यातल्या मखरापूर ग्रामपंचायत निवडणुकीच्या मतमोजणीत दोन उमेदवारांना समान मतं मिळाली. परिणामी ईश्वर चिठ्ठीचा प्रयोग करून विजयी उमेदवार घोषित करण्यात आला. नागपूर, हिंगोली, जळगाव, औरंगाबाद, धुळे, वाशिम या जिल्ह्यातल्या ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये संमिश्र निकाल काल पाहायला मिळाले. राज्य सरकारचा कारभार दिशाहीन असून मुख्यमंत्री फक्त घोषणांचा पाऊस पाडत असल्याची टीका काँग्रेस नेते नारायण राणे यांनी केली आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यात चिक्की खरेदी प्रकरणावरून गोंधळ सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर सूर्यकांता चिक्कीचे कंत्राटदार कोकणातले असले तरी दोन हजार बारा साली एकनाथ खडसे यांनीच त्यांना कंत्राट देण्याची शिफारस केली होती, असा गौप्यस्फोट राणे यांनी यावेळी केला. राज्य सरकार कोणत्याही नव्या योजना राबवत नाही असं सांगून जलयुक्त शिवार ही आघाडी सरकारचीच योजना होती असे राणे म्हणाले. घरगुती विजेची दरवाढ करून कृषी पंपांच्या विजेची दरवाढ पाच टक्क्यांनी कमी केली, यात युती सरकारचं काय कर्तृत्व असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. राजीव गांधी जीवनदायी योजना बदलण्याचा सरकारचा घाट असल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली. मराठवाड्यात जल आयुक्तालय स्थापन करण्याच्या मागणीसाठी काल शिवसेनेच्या वतीनं जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. मराठवाड्यात गेल्या अनेक वर्षापासून सिंचन प्रकल्पांची कामं रखडल्यामुळे जनतेला वारंवार पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. त्यामुळे मराठवाड्यात जल आयुक्तालय स्थापन झाल्यास सिंचनाच्या समस्या काही अंशी दूर होतील. त्यामुळे औरंगाबादेतच जल आयुक्तालय स्थापन करण्यात यावं असं निवेदन शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. यावेळी शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी केली. गणेशोत्सवात मुंबईतून कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांचा प्रवास सुखकर, सुरक्षित आणि जलद व्हावा यासाठी दोन हजार तीनशे एसटी बसेसची सोय करण्यात आल्याची माहिती परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी दिली आहे. रावते यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत गणेशोत्सव आढावा बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. एसटी बसेसना टोल माफी आहेच, परंतु गणेशोत्सवाच्या काळात कोकणात जाणाऱ्या खासगी चारचाकी गाड्यांनाही तेरा ते सोळा सप्टेंबर या कालावधीत टोल लावण्यात येऊ नये या संदर्भात सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांशी सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती रावते यांनी यावेळी दिली.
सार्वजनिक बांधकाम विभागाला रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याचे तसंच जिथे दोन पदरी रस्ता आहे तिथे तात्पुरत्या स्वरूपात रस्ता दुरुस्त करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत, असंही त्यांनी सांगितलं. मुंबई दूरदर्शन केंद्रात सहयोग सह्याद्री सिंधू पुरस्कार दोन हजार पंधराचं काल आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, चित्रपट दिग्दर्शक राजकुमार हिरानी, राम जोहरानी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. सिंधी भाषा आणि संस्कृतीला चालना देणाऱ्या तसंच सिंधी वाङ्मय, चित्रपट दिग्दर्शन, बालविकास, शिक्षण अशा विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना यावेळी गौरवण्यात आलं. डॉक्टर सुभद्रा आनंद यांना सिंधी भाषेच्या संवर्धनासाठी, डॉक्टर मुरलीधर जेटली यांना सिंधी वाङ्मयासाठी, लक्ष्मण लुधानी यांना शिक्षण क्षेत्रासाठी, राजकुमार हिरानी यांना चित्रपट दिग्दर्शनासाठी, सतीश चंदवानी यांना चित्रपटामधून सिंधी भाषेला चालना देण्यासाठी, तर हिरो हिंगोरानी यांना कलेच्या माध्यमातून सिंधी संस्कृती पुढे आणण्यासाठी आणि मोहित लालवानी यांना पार्श्वगायनासाठी यावेळी सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडन इथे वास्तव्य केलेलं निवासस्थान विकत घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून पुढच्या महिन्यात हे घर शासनाच्या ताब्यात येईल, अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिली आहे. ते काल नागपूरमध्ये एका पत्रकार परिषदेत बोलत होते. लंडनमधलं हे घर विकत घेण्यासाठी अर्थसंकल्पात चाळीस कोटींची तरतूद केल्याची माहिती बडोले यांनी यावेळी दिली. सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंतीनिमित्त वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. ठाण्यात झालेल्या इमारत दुर्घटना प्रकरणी ठाणे महापालिका प्रशासन आणि महापौर यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विखे पाटील यांनी काल दुर्घटनाग्रस्त भागाला भेट दिली, तसंच रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या मागणीसाठी आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असून न्यायालयातही याचिका दाखल करण्यात असल्याचं विखे पाटील यांनी सांगितलं. विकासक आणि ठाणे महानगरपालिकेतील पदाधिकारी यांच्या संगनमतामुळेच असे प्रकार घडत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. मुंबईत काल मांडेशी ही भारतातील महिलांसाठी असलेली पहिली ग्रामीण बँक एडलग्रीव फाउंडेशनच्या वतीनं एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण भागातील महिला लघुउद्योजकांना व्यवसायाच्या ठिकाणीच नियमित रोख निधी उपलब्ध होण्याचे फायदे या कार्यशाळेत पटवून देण्यात आले. यावेळी महिला उद्योजकांनी व्यवसायाच्या ठिकाणीच दररोज लागणाऱ्या निधीची पूर्तता केली तर त्याचा उद्योगवाढीला कसा फायदा होतो या संदर्भात माहिती देण्यात आली. भाजीपाला विक्री, कुंभारकाम, घड्याळ दुरुस्ती, पशुसंवर्धन, अन्न प्रक्रिया तसंच इतर उद्योगांना ही योजना फायदेशीर ठरते असंही यावेळी सांगण्यात आलं.
हवामान. येत्या चोवीस तासात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दरवर्षी सात ऑगस्टला साजरा होणार राष्ट्रीय हातमाग दिवस. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज चेन्नईत होणार उद्घाटन. राज्यसभेत आज उपस्थित राहण्यासाठी सर्व सदस्यांना काँग्रेस तसंच भाजपाकडूनही व्हीप जारी. पुलवामा जिल्ह्यात काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यात एक दहशतवादी ठार. मेक इन महाराष्ट्राची गती वाढवण्यासाठी परवानग्यांची संख्या कमी करून ऑनलाईन सेवा जलद गतीनं देण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. आणि सिंधी भाषेचं जतन संवर्धन करणाऱ्या मान्यवरांना काल सहयोग सह्याद्री सिंधू पुरस्कार प्रदान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.